सोमनाथ सुर्यवंशी मृत्यू प्रकरणी अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे तसेच अमित शहा यांना मंत्रिमंडळातून पदच्युत करावे, ह्या मागण्यांसाठी ठाण्यातील विविध राजकीय पक्ष, दलित, पुरोगामी संघटनांनी एकत्र येत जोरदार निषेध मोर्चा काढला. या मोर्चात हजारो लोक सहभागी झाले होते. दरम्यान, यावेळी ज्येष्ठ आंबेडकरी नेते नानासाहेब इंदिसे यांनी, हे आजचे आंदोलन सुरुवात असून यापुढे जर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन राज्यभर होईल, असा इशारा दिला. परभणी इथे दत्ताराव पवार ह्या समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास दगडफेक करून संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केली होती. त्या निषेधार्थ सुरू असलेल्या आंदोलनाचे चित्रीकरण करणाऱ्या सोमनाथ सुर्यवंशी या तरुणास अटक करून बेदम मारहाण करण्यात आली. त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर ही फॅशन झाली आहे, असे विधान केले होते. या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये शहरातील 72 बुद्ध विहाराशी संबंधित लोक, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, संस्थांचे प्रतिनिधी तसेच दिव्यांग देखील सहभागी झाले होते. यावेळेस मोर्चेकरांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांचा विजय असो, राजर्षी शाहू महाराज यांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, सोमनाथ सुर्यवंशी अमर रहे, राजीनामा द्या अमित शहा राजीनामा द्या, हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, जय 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 भीम, जय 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 भीम अशा घोषणा दिल्या. या मोर्चात ठाणे महानगरपालिका स्थायी समिती सभापती भैयासाहेब इंदिसे, माजी परिवहन समिती सभापती जितेंद्र कुमार इंदिसे, राजाभाऊ चव्हाण, सुनील खांबे, सुखदेव उभाळे, भास्कर वाघमारे, आबासाहेब चासकर, पंढरीनाथ गायकवाड, गोविंद पठारे, प्रल्हाद मगरे, जयवंत बेले, शंकर जमदाडे, समाधान तायडे, राहुल घोडके, लोपसिंग राठोड, विशाल ढेगळे, बाबासाहेब एडेकर, डॉक्टर प्रमोद जाधव, प्रमोद इंगळे, सुरेश कांबळे, अशोक कांबळे, प्रमोद विनोद भालेराव, तात्याराव झेंडे, विमलताई सातपुते, सुमनताई इंगळे, देवशाळा हराळे आदीसह हजारो शिव, फुले, शाहू, आंबेडकर अनुयायी सहभागी झाले होते. या प्रसंगी नानासाहेब इंदिसे म्हणाले की, अमित शहा यांनी केलेला बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान हा देशाचा अपमान आहे. यामुळे प्रधानमंत्र्यांनी आपली भूमिका जाहीर करण्याची गरज आहे. तर सोमनाथ सुर्यवंशी प्रकरणात दोषी पोलिसांवर कारवाई झाली तरच भीमसैनिकांचा राग कमी होईल, असे सांगितले. सोमनाथ सुर्यवंशी हत्या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करून IPC 302 तथा BNS 103(1) अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, त्यांच्या कुटुंबियांना 1 कोटीचे अर्थसहाय्य तसेच शासकीय नोकरी द्यावी आणि अमित शहा लोकसभेत देशातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अपमानकारक विधान केले आहे, मात्र अद्यापही त्यांनी माफी मागितली नाही. त्यांनी देशाची माफी मागावी तसेच त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून काढून टाकावे आदी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले.
मुर्दाबाद, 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 अमित शहा मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. राजीनामा द्या, राजीनामा दो.
अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद. अमित शहाला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अमित शहाला फाशी झालीच पाहिजे.
अरे माफी मांगो, माफी मांगो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, संत शिरोमणी रविदास महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, माता जिजाऊंचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, जब तक सूरज चांद रहेगा. अरे आम्ही राजीनामा दो,
राजीनामा दो, अमित शहा राजीनामा दो.
राजीनामा दो. जातीवादी मुर्दाबाद, अरे जातीवादी मुर्दाबाद.
परभणी पोलीस प्रशासन मुर्दाबाद. अरे राजीनामा दो, राजीनामा दो. परभणी डीवायएसपी राजीनामा. अरे राजीनामा दो, राजीनामा दो. अरे राजीनामा दो, राजीनामा दो. परभणी डीवायएसपी मुर्दाबाद.
अरे जय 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 भीम. जय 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 भीम. नाम रहेगा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम. अरे जय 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 भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय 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 भीम.
बाबासाहेबांच्या लेकींना विनंती की आपण पुढे यावं. महिलांनी तुम्ही मागे सोडून ज्या पहिला आपण सुरुवातीला पुढे होतो तसंच पुढे राहावं. सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आपण पुढे यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा जब तक सूरज चांद रहेगा. अमित शाह मुर्दाबाद, अरे जातीवादी मुर्दाबाद, अरे दादागिरी नहीं चलेगी, अरे तानाशाही नहीं चलेगी.
अमित शहाला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अमित शहाला शिक्षा झालीच पाहिजे.
अमित शहाचं करायचं काय?
अमित शाह.
जे राज्य देशाचे गृहमंत्री आहेत माननीय अमित शहा यांना बोलायचं होतं काही वेगळं. त्यांना ऑलरेडी काँग्रेसवर टिप्पणी करायची होती, पण ती टिप्पणी करण्यासाठी, हे टिप्पणी करण्यासाठी त्यांनी बाबासाहेबांचा गैरवापर केला आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांनी एकेरी नावाचा उल्लेख करून अपमान केला. त्यांचा शब्द असे होते, आंबेडकर, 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 आंबेडकर. पण अमित शहाना हेच माहिती नाही, याच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे एक तडीपार केंद्रामध्ये गृहमंत्री होतो. याच महामानवाच्या संविधानामुळे एक चहा विकणारा प्रधानमंत्री होतो. याच महामानवाच्या संविधान लिहिल्यामुळे काही गुन्हेगार आज मंत्री आहेत. म्हणजे एवढी ताकद या संविधानामध्ये आहे आणि हे जाणून बुजून बाबासाहेबांचा वेळोवेळी अपमान करत असतात. त्यांना धडा शिकवण्यासाठी कायदेशीर मार्गाने आम्ही हे मोर्चा काढलेला आहे. जर अमित शहानी या देशाची, समाजाची नव्हे तर या देशाची, जोपर्यंत हा तडीपार गृहमंत्री या देशाची माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार. त्यांनी जर माननीय प्रधानमंत्री जर समजदार असतील तर त्यांनी अमित शहाचा राजीनामा घेतला पाहिजे. तर आणि तरच आम्हाला वाटेल की तुम्ही बाबासाहेबांचा मान ठेवता. नाहीतर असं आहे, पूर्वी तो वेळ होता की आम्हाला फक्त दाखवायचं आणि पाठवून मारायचं, तो काळ पुन्हा तुम्ही आणण्याचा प्रयत्न करताय, पण आता मी ते सहन करणार नाही. अमित शहा राजीनामा द्या आणि माफी मागा. याच्या सरकारी मोर्चा कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. आम्ही निवेदन देणार आहोत आणि जोपर्यंत माफी मागत नाही हे आंदोलन चालू राहणार.
अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शहाने राज्यसभेमध्ये जो काही बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे तो अपमान आम्ही आंबेडकरी चळवळीचे कुठलाही कार्यकर्ता शिवाय जो संविधानाला मानणारा भारतातला नागरिक आहे अमित शहाला माफ करणार नाही. अमित शहा राजीनामा दिलाच पाहिजे. अमित शहा सारखा निगरगट्ट एक तडीपार जो देशाच्या सर्वोच्च सभागृहात चुकीचं स्टेटमेंट करतो त्या सभागृहातील सगळ्यांनी अमित शहाचा राजीनामा दिला पाहिजे. मोदींनी अमित शहाचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण तोपर्यंत ही आंबेडकरी जनता, जोपर्यंत संविधान मानणारी जनता बसणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता की कुठल्याही परिस्थितीत जो काय विषय आहे लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, उच्च सभागृहामध्ये जे स्टेटमेंट करतात ते चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. ज्या संविधानामुळे तुम्ही शपथ घेतली त्या संविधान कर्त्याचा अवमान अपमान करण्याचा जो प्रयत्न केला तो चुकीचा आणि घृणास्पद आहे, निषेधार्थ आहे. आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो, पण त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. ही जर मागणी त्याचबरोबर सूर्यवंशीवर ज्यांनी हल्ला केला, हल्ला आदेश दिले, त्या आदेशाचा ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. तो देशाचा गृहमंत्री असो की राज्याचा गृहमंत्री असो, त्यांनी दिलाच पाहिजे, राजीनामा दिलाच पाहिजे. राजीनामा दिल्याशिवाय आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. जो SPने आदेश दिला त्याचं निलंबन केलं पाहिजे. त्याच्या निलंबनाशिवाय आमची मागणी आहे अमित शहानी राजीनामा द्यावा आणि त्याच सभागृहात, राज्यसभेत, लोकसभेत त्यांनी माफी मागावी.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. त्यांचा जो त्याच्यावरती अमानुष हल्ला केलाय तो गुन्हा दाखल, त्यांनी जो 302 गुन्हा दाखल केलाय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी त्या पोलिसांनी हल्ला केला त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
त्याला जे कोणी त्याचा आदेश दिला, त्या आदेशाचं इम्प्लिमेंट केलं, त्या आदेश देणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करावं आणि जर का त्याच्या राज्याचे गृहमंत्री जर आदेश देत असतील तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी पण राजीनामा दिला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.